गमतीदार गोष्ट म्हणजे माकडं आणि हरिण यांची मैत्री असते.
अच्छा.
तर ती कशी ते मैत्री एकमेकांना म्हणजे मदत कशी करतात त्या मैत्रीच्या अनुषंगाने, तर माकड वरती झाडावरती बसलेलं असतं आणि लेपर्ड वगैरे लांबून वाघ आला तर माकड ओरडून कॉल देतं, हरिण सावध होतं.
हं. हं, हं. ओह!
आणि जर समजा लेपर्ड असेल तर लेपर्ड झाडावरती चढू शकतो, माकडाला खाऊ शकतो. त्याच्यामुळे लेपर्ड जर समजा आला तर हरिण खालून माकडाला कॉल देतं. आणि बरेचदा तर आम्ही असं बघितलंय की माकड झाडावरती बसतायत, आवळ्याच्या झाडावरती चार पाच माकडं बसली होती आणि ती अशी हलवून सगळे आवळे खाली पाडत होती आणि खाली खूप सारा हरणाचा ग्रुप ती आवळे पटापट पटापट छोटे छोटे खाऊन घेत होता, पडलेली पानं आणि आवळे.
वाह!
ते वरून कोवळी पानं टाकतात खाली, म्हणजे ती खाता खाता त्यांचे खाता खाता टाकतात, पण ती खाली त्यांना खाण्यासाठी होतात.
वाह! हां.
अशी पण त्यांची मैत्री असते.
वाह!